महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रातील उद्योगाला चालना देण्यासाठी राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. यापुढे शेतजमिनीच्या औद्योगिक वापरासाठी बिगर शेती NA परवानगीची अट रद्द करण्यात आली आहे. याकरिता महाराष्ट्र जमीन महसूल संहितेत बदल करण्यात येणार आहे, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. याबाबतचं परिपत्रकही जारी करण्यात आलंय. परिपत्रकात म्हटल्याप्रमाणे भारत सरकारच्या उद्योग आणि अंतर्गत व्यापार प्रोत्साहन विभागाच्या व्यापार सुलभता या महत्त्वाकांक्षी उपक्रमाचा भाग म्हणून हा निर्णय घेण्यात आलाय. यापूर्वी जमीनधारकांना औद्योगिक वापरासाठी मानीव अकृषिक वापराची परवानगी घेणं आवश्यक होतं, परंतु त्यासाठी लागणारा वेळ हा जमीन NA करण्यासाठी लागणाऱ्या वेळे एवढाच आहे. हे शासनाच्या निदर्शनास आल्यानं हा निर्णय घेण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. जमिनीचा उद्योगासाठी वापर करावयाचा असल्यास परवानगीची तरतूद रद्द होण्यासाठी काही काळाचा अवधी लागणार आहे. तोपर्यंत कालावधीत एखाद्याला जमीन उद्योगासाठी वापरायची असल्यास त्यालाही NA परवानगी घेणं आवश्यक असणार नाही. त्यासाठी संबंधित उद्योजकांना सक्षम नियोजन प्राधिकरणाकडून विकास परवानगी किंवा नियोजन प्राधिकरणाकडून बांधकाम आराखडे मंजूर करून घेणं आवश्यक आहे. त्यानंतर त्याची नोंद करण्यासाठी संबंधित ग्राम महसूल अधिकाऱ्याकडे अर्थात तलाठ्याकडे जावे. त्यानंतर त्या ग्राम महसूल अधिकाऱ्यांना लवकरात लवकर ती नोंद त्याच्या दप्तरात करावी, असेही परिपत्रकात म्हटलंय. याशिवाय तसेच वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एक करण्यासाठी एक वर्षांची मुदतवाढ देण्याचा निर्णय देखील घेण्यात आलाय. शासनाच्या व्यवसाय सुलभता धोरणाचा भाग म्हणून हे निर्णय घेतल्याचं बावनकुळे यांनी स्पष्ट केलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.